नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात लोकसेतू मराठी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
धडगाव महाशिव यात्रेत दुर्दैवी घटना, पालखीची कडी तुटल्याने 19 वर्षीय तरुणाचा मृत्यू. महाशिवरात्री निमित्त सुरू असलेल्या यात्रेदरम्यान एक दुर्दैवी घटना घडली. बमबम भोलेच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात सुरू असलेल्या यात्रेत पालखीची कडी तुटल्याने एका 19 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोगी मातेचे दर्शन मंदिर परिसरातील पटांगणात मोठ्या उत्साहात यात्रा भरली होती. याच ठिकाणी पालखीत बसलेल्या तरुणाची पालखी अचानक तुटल्याने तो जोरात खाली पडला. छापरी गावातील पंकज टिल्या वसावे व 19 हा पालखीत बसलेला असताना अचानक कडी तुटल्याने तो जमिनीवर आदळला. या अपघातात तो गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने ग्रामीण रुग्णालय धडगाव येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेमुळे यात्रेत एकच खळबळ उडाली असून परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. उत्सवाच्या आनंदावर दुःखाची छाया पसरली आहे. लोकसेतू न्यूजसाठी संपादक प्राध्यापक भरत चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.